नमस्कार मित्रांनो, आपल्या Legacy Legends या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एका थोर साहित्यिक क्रांतिकारकाची कथा, ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजात परिवर्तन घडवून आणले. annabhau sathe. त्यांनी आपल्या लेखणीतून सामान्य माणसांच्या वेदना आणि आशांना आवाज दिला आणि त्यांच्या जीवनाचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. annabhau sathe यांनी आपल्या लेखनातून समाजातील अन्याय आणि विषमतेविरुद्ध लढा दिला. त्यांच्या कथा, कादंबऱ्या आणि गाण्यांनी लोकजागर केला. चला त्यांच्या प्रेरणादायी जीवनावर सखोल दृष्टिक्षेप टाकूया. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वांगी येथे जन्मलेले annabhau sathe एका मातंग समाजातील गरीब कुटुंबात वाढले. त्यांच्या कुटुंबाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच उपजीविकेसाठी काम करावे लागले. अण्णाभाऊंनी परिस्थितीच्या प्रतिकूलतेतूनही शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी फक्त चौथीपर्यंतच शिक्षण पूर्ण केले, परंतु त्यांची शिकण्याची जिद्द अद्वितीय होती. त्यांनी स्वतःच्या मेहनतीने ज्ञानार्जन केले आणि समाजाच्या समस्या समजून घेतल्या. annabhau sathe कामाच्या शोधात मुंबईत स्थलांतरित झाले. इथे येऊन त्यांनी अनेक कामे केली, परंतु त्यांच्या मनात लेखनाची आवड कायम होती. मुंबईच्या विविधतेने त्यांच्या विचारांना चालना दिली, ज्यातून त्यांना त्यांच्या लेखनासाठी नवा दृष्टिकोन मिळाला. मुंबईत त्यांनी कामगार चळवळींमध्ये सक्रिय सहभाग घेतला. ते मजदूर संघटनांमध्ये काम करत असताना त्यांनी सामाजिक समस्यांची सखोल ओळख करून घेतली. त्यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे ठरवले. annabhau sathe यांनी फकिरा या कादंबरीच्या माध्यमातून आपल्या लेखनाचा आरंभ केला. या कादंबरीत त्यांनी शोषण आणि अन्यायाला समोरासमोर आणले आणि सामान्य माणसांच्या जीवनाची चित्तवेधक मांडणी केली. फकिरा कादंबरीमुळे त्यांना मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या साहित्याने समाजातील अन्यायाला आवाज दिला. माझी माती माझा देश हे त्यांच्या लोकप्रिय साहित्यकृतींपैकी एक आहे, ज्यात त्यांनी भूमिहीनांच्या समस्या आणि त्यांच्या जीवनाची कहाणी सांगितली. त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यांनी भारतीय साहित्याला नवा मार्ग दाखवला. annabhau sathe दलित पंथर चळवळीचे एक प्रमुख सदस्य होते. त्यांनी दलितांच्या हक्कांसाठी आणि जातीय भेदभावाविरुद्ध लढा दिला. त्यांच्या लेखणीतून त्यांनी सामाजिक न्यायासाठी संघर्ष करण्याचे आवाहन केले. annabhau sathe यांचे स्वप्न होते एक समतावादी समाज निर्माण करणे, जिथे जातीय भेदभाव आणि गरिबीला स्थान नसेल. त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून यासाठी प्रयत्न केले.
ते सामाजिक आणि शैक्षणिक सुधारणांसाठी कार्यरत होते. त्यांची कल्पना होती की शिक्षण आणि जागृतीच्या माध्यमातून समाजात परिवर्तन घडवता येईल. त्यांनी गरीब आणि वंचित घटकांसाठी अनेक सामाजिक उपक्रम सुरू केले. annabhau sathe यांचे साहित्य आजही समाजाच्या विविध स्तरांवर आदराने वाचले जाते. त्यांच्या विचारांनी समाजातील अन्यायकारक प्रथांवर प्रकाश टाकला आणि परिवर्तनासाठी प्रेरणा दिली. त्यांच्या साहित्याने समाजातील अनेकांना विचारप्रवृत्त केले. अण्णाभाऊंच्या साहित्याने अनेक तरुण लेखकांना आणि कार्यकर्त्यांना प्रेरणा दिली. त्यांच्या विचारांनी सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या चळवळींना दिशा दिली आहे. त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही विविध सामाजिक आंदोलनांमध्ये दिसून येतो. annabhau sathe यांच्या जीवनकथेतून आपल्याला प्रेरणा मिळते की लेखणी ही समाज बदलण्याचे शक्तिशाली साधन आहे. त्यांच्या संघर्षाने आणि कृतज्ञतेने समाजाला नवी दिशा दिली आहे. अण्णाभाऊंनी आपल्या लेखनातून आणि कार्यातून एक असा वारसा निर्माण केला आहे जो आजही भारतीय साहित्य आणि समाज सुधारणांमध्ये जिवंत आहे. annabhau sathe यांनी समाजातील उपेक्षित आणि दुर्बल घटकांसाठी आवाज दिला. त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही आपल्याला प्रेरणा देतो. त्यांच्या विचारांनी आणि लेखणीतून उभ्या राहिलेल्या या महानायकाच्या कार्याची आठवण ठेवून आपण त्यांच्या विचारांचा प्रसार करूया. मित्रांनो, annabhau sathe यांच्या जीवनकथेचा हा प्रवास आपल्याला प्रेरणा देतो. आपण त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद.